नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका ज्योत्स्ना राव आपणा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संत एकनाथ महाराजांची जी भारुडं आहेत या भारुडांसंदर्भात या ठिकाणी चर्चा करणार करणार आहोत. या अगोदर आपण एकनाथांचं व्यक्तिमत्व तसेच एकनाथांची जी ग्रंथसंपदा आहे या संदर्भात व्हिडिओ बघितलेले आहेत. आज या ठिकाणी भारुड, एकनाथी भारुड म्हणजे नाथांची जी भारुडं आहेत त्या भारुडासंदर्भात इथे आपण चर्चा करणार आहोत. बघा, महाराष्ट्र म्हणजे संतांची परम पावन पवित्र भूमी आणि इथे आळंदीचे ज्ञानोबा, देहूचे तुकोबा तर पैठणचे एकोबा. ज्यावेळेस आपण ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणजे ज्या वेळेस आपण आपल्या ओठांवर ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घेतलं की आपल्याला पटकन आपल्या डोळ्यासमोर ज्ञानेश्वरी येते. तर तुकोबांचे स्मरण झाले की आपल्याला आपल्यासमोर गाथा उभी राहते तुकारामांची. याच पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला नाथांची आठवण आपण काढतो, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला नाथांची आठवण येते, आपण नाथांची आठवण काढतो, त्यावेळेस आपल्यासमोर त्यांची भारुडे समोर येतात. एक लक्षात घ्या, नाथ म्हटले की नाथ म्हटलं की भारुड आणि भारुड म्हटलं की नाथ, हे या जणू काय या जणू काय एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं वाटतं. तर मग हे जे भारुड आहे, मग हे भारुड म्हणजे नेमकं काय? तर लक्षात घ्या, भारुड म्हणजे थोडक्यात बहुरूढ ते भारुड, बहुरूढ ते भारुड. आ, या ठिकाणी भराडी जातीचे जे लोक आहेत ते जे गातात त्याला आपण भारुड म्हणतो. मग भराडी म्हणजे धनगर कानडी जमातीची जी लोक आहेत ते लोक. परत दुसरं एक सांगता येईल की भारुड म्हणजे काय, तर भारुड म्हणजे जन समुदायासंबंधीचे गीत. जे भराडी लो जातीचे जे लोक आहेत, धनगर बरोबर ना, कानडी जमात, हे लोक खंडोबा भैरोबाचे उपासक आणि म्हणून ते लावण्या पोवाडे गातात, तमाशा करतात. म्हणजे हे सगळं जे ते करतायत आपल्या उपासक दैवतांसाठी, त्यांची जी गीते आहेत त्याला आपण काय म्हणतो, भारुड असं म्हणतो. मग या ठिकाणी आपण जे पैठणच्या नाथांचे भारुड पैठणच्या नाथांची भारुडं ही जी रचना आहे, या रचना पद्धती त्यांनी अत्यंत लोकप्रिय केलेली आहे. त्यातून भारुडाची जी मी अगोदर तुम्हाला व्याख्या सांगितली ती रूढ झालेली आहे. म्हणजेच बहुरूढ म्हणजे भारूड अशी ही एक व्याख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भारुडांच्या संदर्भात बघितलं तर ही जी भारुडं आहेत म्हणजे एकनाथांनी बहुजन समाजासाठी रुचेल, पचेल आणि त्यांचे प्रबोधन होईल अशी भारूड रचना नाथांनी केलेली आहे. आपण दुसरी एक व्याख्या बघू शकतो, ती म्हणजे आध्यात्मिक व नैतिक शिकवण देणारे मराठीतील रूपकात्मक नाट्यगीत म्हणजे भारूड होय. आध्यात्मिक व नैतिक शिक्षण देणारे मराठीतील जे रूपकात्मक नाट्यगीत आहे ते म्हणजे भारूड होय. विद्यार्थी मित्रांनो, इथे नाथ म्हटल्यावर नाथ म्हणजे एकनाथ. हे एकनाथ नुसते कवी नव्हते तर ते कवी शिरोमणी होते. चिरकालपर्यंत पुरेल एवढं त्यांच्याजवळ भांडवल, जसं कवीकडं आवश्यक असतं तसं भांडवल नाथांकडे होते. काव्याकडे बघण्याची त्यांची जी दृष्टी आहे ती विशाल, अंतर्भेदी, तितकीच व्यापक देखील होती. नाथांची भारुडं ही व्यापक तन्मयतेतून जन्मली, अवतरलेली आहेत. नाथांचं प्रत्येक भारूड हे जीवनाचं वास्तव साक्षात्कारी स्वरूपच आहे. सामाजिक जीवन हाच काव्याचा म्हणजे भारुडाचा विषय आहे असं त्यांनी केलेला होता. नाथांनी बऱ्याच भारुडांमधून विनोदाची निर्मिती करून जे दमलेले आहेत, भागलेले आहेत आणि संसारिक जे आहेत त्यांनी आपले श्रम विसरायला मदत केलेली आहे. त्याचवेळी समाजाला जागृत करून त्यांचा दुराभिमान दूर करण्यास तर परस्परांमध्ये समभाव, समता, परधर्म सहिष्णुता प्रस्थापित करण्याचा विशुद्ध हेतू भारुडाद्वारे साध्य करून नाथांनी घेतलेला आहे. नाथांच्या भारुडाचं जे अंतरंग आहे ते अध्यात्माचे आहे, तर बाह्यांग जे आहे म्हणजे बाह्यरंग मात्र लौकिक पातळीवरील विविध व्यक्तींच्या दर्शनाचे असल्यामुळे त्यांनी बहुजनांशी आपुलकीचे नाते त्यांना जोडता आले. त्याद्वारे लोकसंघटन, लोकजागृती व लोकरंजन अशा तिहेरी भूमिकांचा संगम नाथांनी भारुडाद्वारे घडवून आणला.
नाथांच्या भारुडाचा मुख्य प्रधान हेतू नुसता मनोरंजन करणे नव्हे, तर अध्यात्म लोकांच्या गळी उतरवण्यासाठी नाथांनी भारुडांना मनोरंजनाची झालर दिली होती. त्यामध्ये समाज प्रबोधन, समाजजागृती आणि अद्वैत ज्ञानाची प्रचिती आणून देणे हे मुख्य ही जी आहे ही मुख्य भावना सहेतू त्यांचा होता. ह्याच पद्धतीने नाथांनी जी भारुडं लिहिलेली आहेत त्यामध्ये त्यांनी बहुजन समाजासाठी रुचेल, पचेल आणि त्यांचे प्रबोधन होईल अशी रचना, भारुडाची रचना त्यांनी केलेली आहे. एकूण सुमारे तीनशे भारुडं नाथांच्या नावे आहेत. त्यामध्ये महार, गोंधळी, गारुडी, पाईक, वासुदेव, बाळ संतोषी, गौरी, कोल्हाटीन, कुंटीन, मुरल्या, जागल्या अशा विविध लोकांच्या वेशापेशावर नाथांनी लिहिलेली ही भारुडं म्हणजे उद्बोधन आणि मनोरंजन यांचा खजिना होय. त्यांनी दार उघड बया दार उघड हे जे नाथांचं भारुड आहे ते जगदंबेला आवाहन करतं. तर सत्वर पार सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला असे त्यांनी भवानी मातेला वंदन केलेलं आहे. त्याच पद्धतीने दुसरं त्यांचं एक भारूड आहे ते म्हणजे जे आज लोकप्रिय आहे ते मला दादला नको ग बाई. हे नाथांचं भारूड आजही लोकप्रिय आहे आणि या भारुडातून नाथांनी मानवी स्वभावाचे जे चित्रविचित्र नमुने आहेत ते सादर केलेले आहेत. त्यांनी भा आपल्या भारुडातनं नीतिपर असा उपदेशही केलेला आहे. आणि नाथांनी ही जी लोक ही जी भारुडे आहेत ती लोकभाषेत आणि लोकव्यवहारातून नाथांनी सादर केलेली ही भारुडं म्हणजे लोकसाहित्याचीच भूमिका होय. नाथांनी पारतंत्र्याच्या काळात जी पुसट होत चाललेली वैदिक संस्कृती आहे ती संस्कृती त्यांनी पुन्हा आपल्या वैविध्यपूर्ण अशा वाङ्मय निर्मितीतून समाजापुढे ठेवली. मराठी संतांमध्ये एवढी वैविध्यपूर्ण कामगिरी पार पाडणारे केवळ एकमेव नाथच आहेत. भागवत संप्रदायाची शिकवण समाजात रुजविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य नाथांनी पार पाडले. प्रपंच आणि परमार्थ ह्यांची सांगड घालून त्यांनी सर्वसामान्यांना मोक्ष खुला करून दिलेला आहे. संत एकनाथांच्या सर्व भारुडांचा अभ्यास नाथकालीन समाजाचे अंतरंग दर्शन घेण्यास अत्यंत उपयुक्त ठरणारा आहे. त्यांची जी भारूड सृष्टी आहे ती प्राधान्याने तत्कालीन ग्रामजीवनाचे प्रतिनिधित्व करते. त्यामध्ये कृषीप्रधानता आहे, तीवर उपजीविका करणारे भिक्षेकरी किंवा तत्सम समाजघटक त्यात येतात. परत व्यक्तिगत स्वार्थ साधण्यापलीकडे समाजहिताचा विचार न करणारा.
वर्ग देखील इथे त्यांनी दाखविलेला आहे. असं हे भारूड नाथांचं प्रकार आहे, वाङ्मयाचा प्रकार आहे. तर इथे नाथांनी जवळजवळ एकशे तीस विषयांवर भारुडं लिहिलेले आहेत. मग त्याचं जर आपण वर्गीकरण करण्याचा विचार केला तर कसं करू शकतो? तर व्यक्तीनुसार, आपण समाजातील व्यक्तीनुसार त्यांनी भारुडं लिहिलेले आहेत. त्यामध्ये देवदेवतांपर आहेत, देवतांचे जे उपासक आहेत त्यांच्यावर त्यांनी भारुडं लिहिलेले आहेत, श्रीवर्गावर लिहिलेले आहेत. मग आता श्रीवर्गामध्ये नकटी, मुलगी, सासूरवास, दादला ह्या पद्धतीने त्यांनी भारुडं लिहिलेले आहेत. तसेच समाजातील जो सेवक वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, तसेच दलित वर्ग या सर्वांवर त्यांनी काय केलेले आहे, नाट सॉरी भारुडं लिहिलेले आहेत. आणि अन्य जे भारुडं आहेत ते त्यांनी प्राणी, पक्षी, वाघ, खेळ इत्यादींवर सुद्धा त्यांनी भारुडे लिहिलेले आहेत. एकंदरीत काय तर नाथांच्या भारुडामध्ये तत्कालीन समाजातील सर्व विषय समाविष्ट झालेले आहेत. समाजातील भिन्न भिन्न चित्रे त्यात प्रतीत होतात आणि विषयाच्या ओघाने समाज, व्यक्ती स्वभाव, समाजातील व्यवसाय, उत्सव, खेळ, समाजाशी जवळीक असणारे पशुपक्षी या सर्वांचे चित्रणे त्यांनी स्पष्टपणे आपल्या भारुडामधनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ही जी भारुडं आहेत या भारुडांचे म्हणजे एकनाथांच्या भारुडांचे लो एकनाथांची जी भारुडे आहेत ती लोकप्रिय होण्यामागची कारणे काय आहेत? तर ही चार कारणे आहेत. त्यामध्ये पहिलं आहे विविधता, दुसरं आहे नाट्यात्मता, तिसरं विनोद आणि चौथं आहे गेयता. मित्रांनो, एकनाथांची जी भारुडे आहेत ती लोकप्रिय आहेत, मी तुम्हाला अगोदर म्हटलं. मग ही कारणे आहेत त्यांची भारुडं लोकप्रिय होण्याची. इतर संतांनी देखील भारुडासारख्या रचना केलेल्या असल्या तरी एकनाथांच्या एवढी विविधता त्यांच्या भारुडामध्ये नाहीये. शिवाय ती संख्येनेही मोजकीच आहे. एकनाथ हे नित्यनैमित्तिक कर्मे विधी गौरवे शृंगारुणी आचरणारे व संसारिकांची सुखदुःखे, इच्छा आकांक्षा, आवडीनिवडी इत्यादींविषयी जिव्हाळा बाळगणारे, यामुळे सामान्यांच्या लौकिक जीवनाशी ते सहज समरू समरस होतात आणि याच अलौ याच लौकिक जीवनाच्या आधारे त्यांनी संसारिकांना आध्यात्मिक नैतिक शिकवण दिली, तर मनोरंजनाच्या द्वारे त्यांनी लोकशिक्षणाचे कार्य साधले. हाच त्यांचा भारूड रचनेमागील मुख्य हेतू दिसतो.
ही जी एकनाथांची भारुडे आहेत ती विलक्षण अशी नाट्यात्मक आहेत. ती गाताना त्यातील पात्रांची सोंगे आणली जातात आणि प्रसंगानुरूप बतावणी देखील करण्यात येते. त्यांचं विंचू चावला हे जे भारूड आहे या भारुडाचं लक्ष कामक्रोधाने होणारी जी मनोवस्था आहे हे आहे, पण त्यात अभिनय आहे ही गोष्ट देखील आहे त्यामध्ये. त्यांनी ज्या आपल्या नाटकामध्ये म्हणजेच संत एकनाथांची भारूड रचनेतून जीवनातील अनेकविध भूमि भूमिकातील त्यांचे प्रसंग येतात. उदाहरण म्हणून तर जे विविध प्रकारचे प्राणी आहेत, जसं मी वर्गीकरणामध्ये म्हटलं तर त्या विविध प्रकारच्या प्राणी जीवनातील रूपके देखील त्यांनी आपल्या भारुडांमध्ये घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने दैनंदिन जीवनातील जे व्यवहार आहेत त्या दैनंदिन जीवनातील व्यवहारावर देखील त्यांनी भारुडांची रचना केलेली आहे. त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये जे कौटुंबिक संघर्ष निर्माण होतात याचाही उपयोग नाथांनी रूपकासारखा केलेला आहे. यावरून या दृष्टीने आपण त्यांचं दादला हे जे भारूड आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे. त्यातली ती स्त्री त्या त्या ह्या ठिकाणी त्या ती म्हणते की ती स्त्री स्पष्टपणे दादला नको असं म्हणते. या भारुडामध्ये मला दादला नको ग बाई, त्यामध्ये ती म्हणते बघा, मोडकेसे घर तुटकेसे छप्पर, देवाला देवघर नाही, फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, शिवाया दोरा नाही, मला दादला नको ग बाई. म्हणजे एकंदरीत मानवी जीवनातील संसार हा संपूर्ण असा आहे हे देखील नाथांनी आपल्या भारुडांमधनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर त्यांचं दुसरं जे भारूड आपल्याला म्हणता येईल ते म्हणजे रोडगा वाहीन तुला. ह्या नाथांच्या रोडगा या भाडू भारुडामध्ये देखील सर्वस्वाचा त्याग करून घेणाऱ्या भक्ताचे चित्र एका स्त्रीच्या भूमिकेतून कसं व्यक्त केलेलं आहे ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ती ह्या रोडगा वाहीन तुला ह्या भारुडामधली ती स्त्री देवाला नवस करताना ती म्हणते, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. संसार म्हणजे एकंदरीत ह्या पद्धतीने त्यांनी आपल्या भारुडांमध्ये अनेक विषय एकत्रित करून काय केलेले आहेत, भारुडांची रचना केलेली आहे. आणि ह्या सगळ्यांवरनं आपण शेवटी नाथांच्या भारुडाचं जे वैशिष्ट्य आहे ते थोडक्यात बघूयात. काय वैशिष्ट्य आहे नाथांच्या भारुडाचं? तर त्यांच्या भारुडामध्ये पठण सुलभता आहे.
गेयता आहे आणि लोकोपदेश आहे. म्हणजे काय, तर पठण सुलभतेमध्ये आपल्याला जीवनातील नाट्य ठसकेबाज भाषेत व्यक्त झाल्यामुळे भारुडांना नकळतपणाने पठण सुलभता लाभलेली आहे. आणि गेयतेमध्ये या भारुडातील जे शब्द आहेत या शब्दातील शब्द योजनेमुळे एक प्रकारची गेयताही प्राप्त झालेली आहे. नाथांची भारुडे तालबद्ध पद्धतीने गाता येतात आणि महाराष्ट्रात अशा अनेक प्रकारची भारूड कार्यक्रम आज होताना आपण बघतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अगोदर सांगितले की त्यांनी आपल्या भारुडांमधनं जास्तीत जास्त लोकोपदेश म्हणजे लोकांना उपदेश केलेला आहे. मग तो अध्यात्माचा असेल किंवा म्हणजेच लोकरंजनेतून त्यांनी काय केलंय, लोकांना उपदेश केलेले आहेत, हे महत्त्वाचं वैशिष्ट्य त्यांचं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण थांबतो आहोत. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.